Amravati शहरामधील एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके यांनी सर्व शासकीय शाळांचा दर्जा सुधारून त्या ठिकाणी श्रेणीवाढ, चांगल्या व शैक्षणिक व भौतिक सुविधा उपलब्ध करून समाजातील प्रत्येक गरीब व आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी विशेषत्वाने प्रयत्न चालविले आहेत. ह्यालाच अनुसरून अमरावती वलगाव रोड स्थित जिल्हा परिषद विद्योचित माध्यमिक शाळा येथे वर्ग अकरावी व बारावीचे शिक्षण सुरू करण्याचे नियोजन करण्यात येत आहे. या संदर्भामध्ये सुलभा खोडके यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक अविशांत पंडा यांच्याकडे शिफारस केलेली आहे. ही कार्यवाही जलद गतीने पूर्ण करून आगामी शैक्षणिक वर्षापासून याबाबतचे नियोजन करण्यासंदर्भात देखील आमदारांनी जिल्हा परिषद सीईओ जिल्हा परिषदेचे सीईओ यांच्याशी संवाद साधला. याबाबत अविशांत पंडा यांनी सकारात्मकता दर्शविलेली असून जिल्हा परिषद शिक्षण विभागाला या संदर्भामध्ये नियोजन व कार्यवाही करण्याबाबत सूचना निर्गमित केल्या आल्या आहेत. याबाबत या संदर्भात सीईओ अविशांत पंडा यांनी सकारात्मकता दर्शविलेली असून जिल्हा परिषद शिक्षण विभागाला नियोजन व कार्यवाहीबाबत सूचना निर्गमित केलेल्या आहे. Vidarbha news bureau, Amravati.